नुकतीच घरची कामं आवरून पाठ टेकायला गेले तेवढ्यात सासूबाई पटकन म्हणाल्या, काय एवढ्यात दमलीस? तुझ्यासारख्या तरण्या ताटी मुली झटपट कामं करायला हवीत. आम्ही नाही बाई येता जाता झोपा काढत होतो. घरात कोणी असताना आम्हाला झोपायची लाज वाटायची. सासूबाईंचे इतकं बोलणं ऐकल्यावर आलेली झोपही पळाली आणि पुन्हा कामाला लागले. आधीच ऑफिसच्या कामाचं टेन्शन, स्पर्धा यात जीव कोंडतोय. करिअर आणि घर सांभाळणं नकोसं होतं. पण तरीही आता सरावाने या गोष्टी सवयीच्या झाल्या आहेत. पण येता जाता कोणी अशा पद्धतीने तुलना केली की पुन्हा स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो. आमच्या घरी अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बसतात. ते दहा दिवस मस्त श्रद्धेने आणि भक्तिभावाने असतात. बाप्पासाठी मनापासून काही गोष्टी कराव्याशा वाटतात. त्यामुळे मी कधी नव्हे ते गणपती बाप्पासाठी ऑफिसला सुट्टी टाकली आणि पूर्ण वेळ घरी द्यायचं ठरवलं. पहिल्याच दिवशी आमच्याकडे म्हणे शेजारचे पाजारचे जेवायला येतात. फार पूर्वीपासूनची ही प्रथा. वरण भात, उसळ, भाज्या, मोदक असा सांगरसंगीत बेत असतो. नाही म्हटलं तर चाळीस पन्नास जण जेवायला असतात. त्यामुळे पहाटेच उठून कामाला सुरुवात करावी लागते. घरातले शेजापाजारच्या बायका एकत्र गप्पा गांजल्या स्वयंपाक करतात. या बायकांच्या गप्पातून अनेक नव्या गोष्टी कळतात. त्यामुळे हे काम करताना दमछाक होत नाही. सासूबाई कित्येक वर्ष गणपतीच्या पहिल्या दिवशी अशी जेवणाची पंगत बसवतात. एवढंच नव्हे तर अनेक सणावारात आमच्या सासूबाईंनी अशी जेवणावेगळीची प्रथा पाळलेली आहे. त्यामुळे अनेक सणवारांना सुट्ट्या घेऊन फक्त गृहकृत्य करणे, पाहुणचार करावा लागतो. त्यामुळे सासूबाईंनी मला हट्टाने सांगितले, मी उद्या असे नसेन पण ही परंपरा सुरूच राहिली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जमल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.